नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पुढील 5 दिवसांचा हवामान अंदाज बघणार आहोत. पुढील 5 दिवसामध्ये राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये हवामान कोरडे असेल, कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचं वातावरण असेल, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत आहात नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की तुमच्या जिल्ह्याची माहिती सर्वात अगोदर आणण्यासाठी तुमच्या जिल्ह्यांचं नाव माहीत असणे गरजेचे आहे. त्यामुळे तुमच्या जिल्ह्यांचं नाव कमेंटमध्ये टाका. आज आपण महाराष्ट्रातील पुढील 5 दिवसांचा हवामान अंदाज बघणार आहोत. पुढील 5 दिवस राज्याच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचं वातावरण असेल. सर्वात पहिलं जे या ठिकाणी तारीख आहे आपली आज 24 मार्च 2025 रोजी. 24 मार्च 2025 रोजी राज्याच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल, तर यामध्ये बघितलं तर लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि कोल्हापूरचा काही भाग असेल, त्याचबरोबर सातारांचा काही भाग असेल. या भागामध्ये जे आहेत विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. यामध्ये वाऱ्याचा वेग जो असेल तो जवळपास 30 ते 40 किलोमीटर प्रति तास याप्रमाणे वाऱ्याचा वेगसुद्धा असेल. त्याचबरोबर या ठिकाणी जोरदार पावसासह वादळी वारेसुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. विजेचे कडकडाटसुद्धा तुम्हाला या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील नागरिकांनी या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी ज्यावेळेस हवामान ढगाळ होईल, खास करून हा जो पाऊस आहे तो तुम्हाला संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे दिवसा जरी तुम्हाला कडक ऊन पाहायला मिळत असला तरी मात्र हा पाऊस तुम्हाला रात्रीच्या वेळेस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर इतर जे महाराष्ट्रामधील जिल्हे राहिलेले आहेत ते संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे आहेत हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. संपूर्ण हवामान जे आहे कोरडे राहणार आहे. त्यामुळे या भागामध्ये जे आहे तुम्हाला उष्णता जास्त पाहायला मिळणार आहे. संपूर्ण जे उर्वरित जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये मात्र उष्णते जास्त तुम्हाला पाहायला मिळणार आहे उष्णता. त्यानंतर दुसरी तारीख आहे आपली 25 मार्च, त्यानंतर 26 मार्च, 27 मार्च आणि 28 मार्च या पुढील 4 दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधील जे हवामान असेल ते कोरडे राहणार आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाही. तापमान तुम्हाला वाढलेला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे उन्हाचा चटका या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे, कारण कोणतंही हवामान या ठिकाणी पावसासंबंधी अनुकूल नसणार आहे. फक्त ते 24 मार्च रोजीच लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूरचा काही भाग आणि सातारांचा काही भाग या भागामध्ये मात्र तुम्हाला जे आहेत पावसाची शक्यता असेल. इतर जे 25 तारीख, 26 तारीख, 27 तारीख आणि 28 तारीख या 4 दिवसामध्ये पुढील संपूर्ण हवामान जे कोरडे राहणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे आणि पुढील जे 25 तारीख, 26 तारीख, 27 तारीख आणि 28 तारीख या तारखेमध्ये मात्र संपूर्ण हवामान कोरडे राहणार आहे. फक्त 24 तारखेला तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये कोल्हापूरचा काही भाग असेल, ज्यामध्ये घाट ज्या ठिकाणी डोंगराळ भाग आहे त्या ठिकाणी पावसाची शक्यता असेल. कोल्हापूरमध्ये सुद्धा पावसाची शक्यता असेल. साताराच्या काही भागामध्ये जे पावसाची शक्यता असेल आणि त्यानंतर सांगलीच्या काही भाग, सांगलीमध्ये पावसाची शक्यता असेल, सोलापूरमध्ये पावसाची शक्यता असेल. फक्त या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, इतर संपूर्ण जिल्ह्यामध्ये हवामान कोरडे असेल आणि पुढील 24लाच पावसाची शक्यता असेल. 25, 26, 27, 28 या 4 दिवसामध्ये हवामान संपूर्ण कोरडे राहणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला हा महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.